नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव Jitendra Shelar, कल्याणवरून आलोय, कल्याण आपला मुंबईवरून. तर आपला नव्वद शहात्तर कॉकटेलने गटपास केलेला आहे. तर दादा तुमचा परिचय द्या.
संदीप मोडक, संदीप रोहित शेट मोडक वडकी, संदीप शेट मोडक वडकी.
हा हा तर दादा आजचा आपला पहिला कोणता होता? कारण मी खूप लेट आलोय तर मला काही समजला नाही.
पायरा मुंबईचाच मानकरकरांचं वादळ होतं, आनंद नारेकरांचं.
मानकर करायचं.
हो,
तर दादा आता आपला चांगला नंदी गटपास झालेला आहे, तर कितव्या गटात त्याचा सेमीसाठी या लागलेला आहे नंबर?
सेमी नाही काढली अजून, एक्केचाळीस मध्ये आपलं पळाला गटपास झाला.
एक्केचाळीस मध्ये. तर दादा तर तुम्ही म्हणजे असं नंदी म्हणजे कुठल्या गावचं आहे?
हे चाळीस गावून घेतला होता आपण
चाळीस गावावर. तर नंदी घेतल्यापासून म्हणजे असं किती वर्ष?
गाडीच. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे आज कळलं की बैल किती आहे बैलगाडी क्षेत्रात, कारण की हजार पावत्या होऊन सुद्धा बैल काय बैल पळायची राहिलीत तर ते तर दुर्दैवच आहे.
हा
कारण की नोंद करा, त्यांनी सांगितलं लवकरात लवकर नोंद करा, तर काही बैलगाडी मालकांनी लेट नोंद केल्यामुळं ते आयोजकांना अंदाज नाही आला की गाड्या किती जुळू शकतात, त्याच्यामुळे त्यांनी ठराविक एक हजार नोंद करून बंद केली.
हा ओके दादा. तर दादा म्हणजे असं बैलगाडी क्षेत्रात आता तुमचा नंदी असा चांगला पळतो, आता समजा एखाद वेळेस नाही पळाला तर प्रेक्षक प्रेक्षक आणि जे तुम्हाला पैरे देणारे असतात त्यांचं म्हणजे तुमच्या नंतर भावना काय असतात?
पैरेकरी कसं ज्या टॉपला नंदी पळतात ते तर काही कमी बैल पहिला पैरे देऊ शकत नाही. फक्त आपले समर्थक असतात जे बैलाची काळजी घेतात, त्यांना वाटतं की आपला बैल चांगला पळायला पाहिजे, त्यासाठी काळजी घेतात लोक.
तर हा म्हणजे आता आजपर्यंत म्हणजे असं आपल्या कॉकटेलच्या जोडीला जास्तीत जास्त कोणकोणते असे चांगले चांगले असे पैरे बघायला भेटतात?
म्हणजे आज म्हणजे आजकाल बैलगाडी क्षेत्रात असा कोणता बैल नाही की कॉकटेलच्या गळ्यात पळालाय किंवा कॉकटेल त्यांच्या गळ्यात पळालाय, सगळ्यांबरोबरच बैल पळाला आपला.
तर तुम्ही तर तुम्ही थोडेफार सांगू शकतात का असं कोणते कोणते असे पैरे पळालेत म्हणजे जे मला पण कळू शकेल आणि माझ्यासारखे मित्रांना सुद्धा समजेल?
मथुर झाला, बकासूर झाला, घोटचा सर्जा झाला, वादळ.
मथुर मथुर कोणत्या असं पाठीत पळालेला,
म्हणजे मथुर बरं तर आम्ही आदत असतानाच पळालो होतो, अजितदादा केसरीमध्येच पळालो होतो त्यावेळेस आम्ही.
कोणत्या मैदानात?
त्यावेळेस आमची गाडी गुलालात राहिली होती आमची.
आणि आणि घोटचा सर्जा
घोटच्या सर्जा आम्ही गाठ त्याला पळालो होतो आधी, तर ह्याला पण कराडला पण पळालो होतो आम्ही, दोन वेळा पळालो, दोन वेळेस गाडी आमची एक नंबरच केला होता.
आणि बकासूर,
बाकर तीन चार वेळा बकासूर पळालो आमची बाक हा
बकासुरासोबत असं म्हणजे असं हिंदकेसरी मैदानात कोणत्या?
हिंद केसरी मैदान, बाकीचे मैदान तीन चार मैदान पळालो, पण ज्या ज्या मैदानात पळालो त्या त्या ठिकाणी आम्ही गुलालात राहिलो. एकदा बी असं झालं बकासूर पळालो आम्ही मार खाल्ला कधी.
तर आता तुमची अशी परत इच्छा आहे का परत सर्जा बरोबर या बकासुरा बरोबर अशी पळण्याची, म्हणजे असं कोणत्या नंदी सोबत आपला कॉकटेल पळायला पाहिजे अशी काही इच्छा?
नाही, कसं बैल पळायला की सगळे पैर होतात, त्यामुळे बैल चांगला पळाला की ऑटोमॅटिकच सगळे पैर होतील. त्यामुळे असं काही इच्छा वगैरे काही नाही, फक्त चांगला बैल पळाला जोडीदार असं एवढंच.
हा, तर दादा तुम्ही म्हणजे आता बघता बैलगाडा क्षेत्रात अनेक प्रेक्षक इथे सहभागी होतात आणि अशी तरुण पिढी सुद्धा इथे बघायला भेटते भरपूर. तर या तरुण पिढीला पिढी हा क्षेत्र पुढे नेणार का?
आता काही लोक कशी की म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे टिकवण्यासाठी खेळत असतात, हार हो जीत हो त्यांना काय मोठा विषय नसतो, त्यामुळे ते जल्लोष करत नाही. कारण की ते फक्त बैलगाडी परंपरा आपली महाराष्ट्र संस्कृती आहे ते टिकवण्यासाठी प्रयत्न करतात. आणि नवीन जी पिढी आली आहे म्हणजे तुमच्या सोशल मीडिया तर अट्रॅक्शन होऊन आली, कुठं काय झाली तर त्यांची बैल कधी मा गुलाबात राहिली की ती गुलाबात राहिली आनंद व्यक्त करते. हे कुठंतरी एका बरोबर समजून घेऊन एक क्षेत्र पुढे चाललं पाहिजे.
तर दादा या बैलगाडी क्षेत्रात मी एवढा म्हणजे आता नवीनच आहे, अनुभव घेतलाय का जास्तीत जास्त ज्यांचा बैल पळतो म्हणजे कोणाचाही असो त्यांचा जो बैल पळतो तो मालक जास्त आनंद साजरा नाही करत, त्याची जी फॅन फॅमिली असतं तेच जास्त म्हणजे आपल्या आवडत्या बैला विरुद्ध दुसरा बैल जिंकला तर त्याच्यावर जास्तीत जास्त तीच लोक कमेंट करत असतात.
कमेंट म्हणजे काय होतं की मालकापेक्षा जी सोबत लोक असतात ते जास्त कष्ट करत असतात, बैल गुलालात राहावा किंवा त्यासाठी काय केलं पाहिजे. म्हणजे मालक तर हुशार येत असतो, पण ज्यासोबत म्हणजे आदल्या रात्री बसून सकाळी पहाटे दोन वाजता तीन वाजता उठून येणारा जो असतो तो तो आनंद व्यक्त करत असतो, कारण की त्याच्या कष्टाला यश मिळालेलं असतं, तो आनंद शंभर टक्के करणारच.
तर दादा म्हणजे आपलं एक ते सर्व लोक नंदी आणतात, तर जास्तीत जास्त इथपर्यंत येण्यासाठी म्हणजे जास्तीत जास्त असा खर्च वगैरे तरी किती जात असेल सामान्य बैलगाड्यात?
जास्तीत जास्त खर्च म्हणजे आणि कमीत कमी खर्च कमीत कमी पंधरा हजार रुपये लागतात.
कमीत कमी पंधरा हजार. आणि काका तरी पण म्हणजे आपला हा क्षेत्र आहे बैलगाडी क्षेत्र म्हणजे महाराष्ट्रात आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्र म्हणजे संतांची देवभूमी आहे न, पूर्ण भारत देशात पण आता इकडे तिकडे शर्ती असतात. तर आपला हा क्षेत्र क्रिकेट सारखा असं दुसऱ्या देशात दिसेल का? म्हणजे दिसण्याची इच्छा आहे का नाही आपली?
होईल ना शंभर टक्के. आता या देशात ही परंपरा नक्कीच ही होत चालली चालली,
तुम्हाला तुम्हाला तरुण पिढीवरती विश्वास वाटतो का का ही आपला बैलगाडी क्षेत्र आहे तो नक्कीच असा पुढे नेणार?
शंभर टक्के पुढे जाईल.
तर दादा नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार. सोमनाथ संतराम गायकवाड.
तर दादा आज तुम्ही इथला नियोजन बघितला तर हा नियोजन कसा वाटला?
एक नंबर नियोजन आहे, एक नंबर नियोजन आहे.
हा, तर दादा आपल्या आता समजा दादांनी कॉकटेल एक जे आहे इथे, तर कॉकटेल सोबत अजून घरती घरी कोणते कोणते नंदी आहेत?
कॉकटेल मध्ये सम्राट आहे, अजून अं, चॉकलेट आहे.
सम्राट बिनजोडला पळतो का?
बिनजोडला बी पळतो आणि तीन फेऱ्याला बी पळतो.
तीन फेऱ्याला पण पळतो. तर सम्राटला कुठे तुम्ही तीन फेऱ्याला पळवलेला?
बरेच मैदान केले आता. मुळशीत नंबर झाला आहे, बोरला नंबर झालाय सम्राटचा.
सम्राट
उद्या बी पळणार आहे व काय हे मालक आहे.
हा का? तर सम्राट आहे तो तुमचा घरचा साज आहे का त्याची कुठून खरेदी
या इकडं.
नाही नाही, खरेदी केलेली आहे.
केलेली? कुठून?
कुठून घेतलाय?
हेच मालक आहे.
त्याच्याकडून.
चाळीस गावावरून.
सात लाख रुपये खरेदी.
ओके दादा, तुमचा सम्राट सोबत आज म्हणजे असं उद्या आहे का? उद्या त्याच्यासोबत कोणता नंदी पळणार आहे?
उद्या आहे का आज?
बारीक ड्रायव्हरचं बैल आहे.
हा,
बारीक.
बारीक ड्रायव्हरचं बैल, बारीक ड्रायव्हर बैल टाकलेलं.
बारीक ड्रायव्हरचा बैल.
हो.
तर दादा असं म्हणजे तुम्हाला या बैलगाड्या क्षेत्रात एखाद्यावरती अन्याय झाला तर अशी सर्व कमिटी एकत्र येतं, त्याला न्याय मिळून देत, तर या विषयावर काय बोलाल त्या कमिटी बद्दल?
नाही, कमिटी आहे म्हणूनच हा बैलगाडी क्षेत्र आहे.
हा,
कमिटी अं, सक्षम आहे, त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रात टिकून चाललेलं आहे आता सध्या.
तर.